बाई. अगं मम्मी, आत्या आली, लय जोर जोरात यावाली. आत्या आली, आत्या आली, चला चला.
कशाला आली ही पाडव्याला? डायरेक्ट शेतातच आली ही तर.
काय बाई, काय करल्यात काय माहिती. बाई, मी तर शेताची वाटणी करायला आली पाडव्याला आणि यांना ट्रॅक्टर कोणी घालायला सांगितलं असं शेतामध्ये? ट्रॅक्टर घातला शेतामध्ये. थांब, तिचं बघते, त्या भाऊजाईचं पण बघते, त्या भावाचं पण बघते. आता ट्रॅक्टर घातल्यात काय शेतामध्ये? थांब थांब थांब, जातेच आता. कुठं गेल्यात काय हे? त्या झाडाखाली बसली वय. थांब, जाते आता तिकडं. हा, तिकडे हाय वाटते, पाणी देऊ लागल्या शेताला. येऊ दे तिला आता. येऊ लागली वाटतं, आली. काय ग वहिनी, काय करायला तिकडे? तिकडे ये.
काय हो ताई, तुम्ही तर डायरेक्ट शेतातच आले बाबा.
येईना तर कशी करते मग शेतामध्ये? हा, तुम्हाला फोन केला तर तुम्ही दहा वेळा फोन केला तर तुम्ही एक वेळा फोन उचलना झाल्या. येईना तर कशी करते मी शेतामध्ये? हा, शेत म्हणजे अभि बापाच होय का तुमच्या?
अहो ताई, आम्ही कुठे म्हणले आमच्या बापाचं, आमच्याच बापाचं आहे. हाय की तुमच्या बी बापाचं.
पाणी बिनी दे जरा, पाणी बिनी आहे की नाही शेतामध्ये?
अहो पण एवढं भर उन्हात शेतात यायची काय गरज होती?
येईना तर कसं करते मग? चलत आली नुसतं ऊन लागून लागून माय नुसतं डोकं दुखायला लागलं. काय सांगू तुला. हा, काय काय वहिनी, भावड्या कुठे गेलाय?
ते ट्रॅक्टर आणतात तिकडं.
हा, दिसला लय ट्रॅक्टर तर तिकडे. मला वाटलं तो ट्रॅक्टरवाला होतोय की वाटलंय.
नाही, तुमचाच बावड्या आहे.
होय, येऊ दे त्याला आता, त्याचं दाखवते चांगले.
ताई, तुम्ही कधीतरी थंड राहता की नाही हो? जेव्हा तेव्हा भांडतच राहता, गरमच राहते.
गरम म्हणताय, भ- भर उन्हाळा आहे, तुला गरम दिसतंय का मी? हा, ऊन आहे की नाही? मग थंड आता कशी काय होणार आहे? पाणी तरी दे म्हणजे थंड होईल. बोल गामडीच नुसती बोलत बोलतच राहतीसा.
हा थांबा, आणते बाटली.
जा अंदाज आहे. वहिनी, यावेळेस आंबे लय लागले नाही तोटाले झाडाला?
हा हा, लागले तर थोडे थोडेच लागले.
हा, लय दिसणार झाले आंबे. पाडून टाकले काय की बाई पोरांनी, काय ठेवलं नाही. त्या भावड्याला बोलू, मला बोलायचं आहे पटकन. कधी येते पण त्यानं.
ताई कुठे चालले?
अगं वहिनी, तो भावड्या नाही का गेला पाणी प्यायला छपरीला, मी बी जाते त्याच्याकडे. तो ला- लांबून लांबून निघून चालाय त्यानं.
हा जाऊन या.
थांब जरा, मी आले.
हा या या.
या. लांबून लांबून चालास म्हणजे काय तुला काय म्हणालास काय? हा, वाटणी काय सोडणार नाही मी आता. पाडव्याला घ्यायला चालली नाही तर तुला ना दगडाचे दगड घालतो बघ की तू.
आई नाही बहीण,
गपची मला शेताची वाटणी द्यायची.
मार बाबा मार.
तो कांदा कोणाचा आहे? तो कांद्यातला पण मला अर्धा हिस्सा पाहिजे. हा, नाटकं नको करू.
आम्हाला भांडून तुला बरं वाटत असेल तर भांडतच राह.
कशाला पाणी पिऊ पिऊ पळून जायला बघलास? एवढ्या भर उन्हामध्ये आली मी. हा, येडीबीड दिसतोय का तुला?
काय करा मग आता, तुला किती सांगाव आई.
मी बघ दोन वाजले आता, एवढ्या उन्हामध्ये आली मी तर तू तिकडे ट्रॅक्टर हाणत बसलास म्हणजे तू कामाचा माणूस, आम्ही बिनकामी माणसं काय?
कामाचा नाहीये बहीण, ते ट्रॅक्टर आता दुसऱ्याच होय द्यावा लागते म्हणून मारला तो हे बहीण.
हा, ते काय सांगू नको. तुझ्या बायकोला मी केदो झालं म्हणा, पाणी दे ग वहिनी, पाणी दे ग म्हणा, तर पाणी घोडभर पाणी देण्या गेली तिनं.
बहीण
हा, तू काय करायलास तिकडे लांबून लांबून ट्रॅक्टर हाणालास?
देते देते. ए दे ग चालू, पाणी आण दे बहीणला.
ट्रॅक्टर बिक्टर अजिबात हाणायचं नाही, सांगून ठेवलं तुला. हा, आता बघ तुला दगडाचे दगड असं ढेकळाचे ढेकळं घालतो बघ तुला चांगलं लाव. हा, नाटकं करू नको लई. काय आता मला पाडव्याला वाटणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय आहे बहीण, जेव्हा आल तेव्हा उग वाटणी वाटणी करत राहतीसा का?
हा
तू घेऊन जाणार आहेस का मी घेऊन जाणार आहो? मग उग भन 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 करतोसा.
शांत हो. तुझी बायको मला चार वेळा पाणी मागल्या, पाणी देणार घोटभर.
ए शालू, ते थंड आण ग.
हा, अजून मला शांत होय मला काय?
हा, ते बहीणला दे थंड आणून.
हा दे दे. हा पिये बहीण पी.
आत्ता दिली वय.
I पिये बहीण पी.
बघ तू म्हणलास म्हणून म्हणलास म्हणून पाणी देऊ लागली, नाहीतर किती वेळ झालं पाणी मागवतं पाणी दिली नाही.
कशाला उगं ध्यान दे तुझा? उगं किरकोळ किरकोळ गोष्टीवर ध्यान देणं बहीण.
हा कोणाचं कोण होत नाही. बघ भाऊ माझा थंड आणलाय तिकडून जाऊन, तू पाणी दिली नाहीस, नुसतं काळ पाणी दिली नाही तुझी बायको, माहिती आहे की वाटणी मागं कसं करतो.
बहीण उगं येड्याने करत जाऊ नको तसं.
हा
तुझ्या बापाचं शेत होय, माझ्या बापाचं शेत होय. हा उगं जेव्हा तो आला तेव्हा भांडूनच जातोस भांडून जातोस. जरा शांत राहत जाय बहीण, बरं आहे ना शरीराला तसलं. बन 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 बन.
तेवढंच आहे, शांत राहाय, खाय पी, तेवढंच राय, तेवढंच म्हण तुसा. हा तुझी बायको खाय बी म्हणना, बस बी म्हणना, काय बी म्हणना, मग म्हणजे मलाच वाटणी पाहिजे. ते काय सांगू नको मला तसलं. बहीण शांत बस, शांत राय, ते राहू दे तुझ्या पैसे तुझं काय नको सांगू.
त्या तुझ्या तुझ्या बापाने तुला एवढं मोठं घर बनवून दिलं, एवढं बस झालं की तुला माझ्याच बापाच्या मागं कशाला लागते?
काय रे तुझ्या पप्पाच्या मागे वय माझ्या सासरचं दिलंय. हा सासरचे दिले आहेत मला, माझ्या सासरचं चांगलं आहे, मग माहेरचं नको का मला? माहेरचं घेशील जाणार नाहीये. जाय तू चमचा कुठला बापाचा, बापाचं लय क्यू करतो उग शाना.
ऐका आहे बहीण, तू सगळ्यावरच भडकू आहेस तर लेकरावर बी भडकूच राहिलीस हा.
त्याला आता कशी करते, कसं बोलायला बघ तुझं पोरग. हा तुझ्या बापाने तर तुला चांगलं घर बघून दिले की आत्या माझ्या बापाच्या का मागे लागलीस म्हणाले पोरग. बरं म्हणाले का तुला सांगाय ना झालं तुझ्या पोराला, पचर पचर बोलतोय, माय बी बोलती पोरग बी बोलतोय तसंच. एका का दगडच घालीन मग. वाटणी घ्यायची मी जाणार नाही पाडव्याची, सांगून ठेवलं लाव. हा
काय हो ताई, तुम्ही आत- तुम्ही तर आता नुसतं भांडच लाया आम्हाला. दिवाळीला साडी दिली नाही म्हणून भांडला, शिमग्याला हार दिला नाही म्हणून भांडायला, आता गो- पाडव्याला तर डायरेक्ट वाटणीच मागायला आल्या.
मग ना तर कशी करते मग? पंचमीला साडी घेण्या झाल्या, पंचमीला पीस आणा झाल्या, दिवाळीला साडी घेण्या झाल्या, शिमग्याला हार आणा झाल्या येळवरती. हा पाडव्याला आता मला वाटणी पाहिजे म्हणजे पाहिजे, वाटणी घ्यायची जाणारच नाही मी. हा भांडायसारखं करताय.
दरवेळेस एवढ्याला भांडूनच जाऊ लागल्या. तुम्हाला काय माहेर बिहेर ठेवायचं आहे की नाही, यायचं यायचं आहे की नाही?
माहेरात जायचं यायचं असल्याने की नाही माणसं सगळी मोलाची पाहिजेत. मला वाटणी घ्यायची मी जाणारच नाही. पाडव्याची वाटणी झाली पाहिजे म्हणजे पाहिजे. हा कुठलंच पीक तुम्हाला मी पेरूनच देणार नाही, तुम्ही बघा काय वाटलं तुम्हाला. हा
ओ ताई बसा बसा, पुरण घातलं, पो पोळ्या खाऊन जाशाल, थांबा जरा.
हा तुझ्या पोळ्या खायला आलो नाही म्या, दिवाळीची वाटणी घ्यायला आलो शेताची. गपचूप शेताची वाटणी करायची उद्या सकाळी. हा नाहीतर मग काय खरं ठेवू नाही काकाचं. हे धर तुझं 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 ज्यूस पिऊन काय भुलतो म्हणालास की काय? हा त्याने गेला तेव्हा तिकडे त्या ट्रॅक्टरकडे. मला काय सांगू नका, त्याला सांगून ठेव, मी उद्या येते वाटणी करायला. पाडव्याच्या दिवशी सांगून ठेवलं लाव, माय बाबाला बी सांगून ठेवला, भावाला बी सांगून ठेव. आणि येतो मी सकाळी बरं का, चाललोय मी आता.
हं. हो ताई थांबा थांबा, अहो भाऊ भाऊ
थांब ना थांब ना, पोळ्या खायला आलं नाही म्या, पोळ्या खाऊन काय विसरून जातो.
अहो भाऊ येतोय तुमचा, थांबा की.
अगं मम्मी, त्या आत्याला जाऊ दे की, नुसतं माझ्या पप्पाला ओरडत राहती.
काय नको, सकाळी येतो म्हणून सांग त्याला.
काय बाई, ही बाई तर जवळ येईल तेव्हा आगच लावून जाते आमच्या घरात.
जाऊ दे.